शेतकऱ्यांना आताच्या क्षणाची बंपर बातमी. आता नमो शेतकरी योजनेच्या सातव्या हप्त्याची तारीख जाहीर झाली आहे. अखेर आता पेपरच बातमी आलेली आहे. शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपली आहे. नमो शेतकरी योजनेचे दोन हजार रुपये कधी जमा होणार याबाबत शेतकरी बांधव अत्यंत संभ्रमामध्ये होते की नमो शेतकरी योजनेचा हप्ता कधी येणार का, नमो शेतकरी योजना बंद तर नाही झाली ना? तर आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी स्वतः पेपरलाच बातमी दिली आहे की नेमकं कधी जमा होणार आहे नमो शेतकरी योजनेचा हप्ता. बऱ्याच दिवसापासून अशा बातम्या सुरू होत्या की नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता आज येणार, उद्या येणार, परंतु शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये रक्कम आली नाही. आता मुख्यमंत्री साहेबांनी स्वतः या ठिकाणी सांगितलं आहे की नमो शेतकरी योजनेचा हप्ता कधी येणार. तर बघा, मुख्यमंत्री साहेब काय म्हणले आहे, काय लिहिलेलं आहे पेपरमध्ये, ते आता आपण पाहून घेऊया. तर शेतकरी बांधवांनो, तुम्ही अगदी पेपरची हेडिंगच पाहू शकता. नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार. राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजची खूप मोठी बातमी आता समोर आली आहे. पी एम किसान योजनेचा हप्ता मिळालेल्या सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये आता नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता मिळणार आहे. थोड्याच वेळात शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पी एम किसान योजनेप्रमाणेच नमो शेतकरी योजनेचे अगदी दोन हजार रुपये जमा होणार असे स्पष्टपणे सांगण्यात आले आहे. तर मग शेतकरी बांधवांनो, बघा, सरकारने ही माहिती आता डायरेक्ट पेपरला दिली आहे. तर बघा, बऱ्याच दिवसापासून ज्या काही अफवा सुटल्या होत्या अशा अफवांवर विश्वास ठेवू नका. बघा, आज अखेर अधिकृत अशी तारीख सरकारच्या माध्यमातून जाहीर करण्यात आलेली आहे. तर नमो शेतकरी योजनेचा हप्ता आज येणार, उद्या येणार अशा बातम्या बऱ्याच दिवसापासून सुरू होत्या, परंतु आता सर्व बातम्यांना ब्रेक लागलेला आहे. आता पी एम किसान योजनेप्रमाणेच नमो शेतकरी योजनेचे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये दोन हजार रुपये जमा होणार आहे. शेतकरी आतुरतेने वाट पाहत होते की नमो शेतकरी योजनेचा हप्ता आज येणार, उद्या येणार, परंतु शेतकरी बांधवांना दोन हजार रुपये मिळाले नाहीत. आता यावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आत्ताच दोन मिनिटांपूर्वी एक महत्त्वाची बैठक घेऊन तातडीने निर्णय जारी केलेला आहे. आता लक्षपूर्वक माहिती जाणून घ्या. राज्याचे कृषी मंत्री दत्ताभाऊ भरणे यांनी सुद्धा महत्त्वाची माहिती दिली आहे. ते सुद्धा त्या बैठकीमध्ये उपस्थित होते. राज्याचे मुख्यमंत्री माणिकराव कोकाटे नाहीत, त्यांना ते पद आता नाही. बघा, आता या ठिकाणी मुख्यमंत्री साहेबांनी असे स्पष्टपणे सांगितले आहे. मुख्यमंत्र्यांनी ही ऑर्डर आता नुकतीच दत्ताभाऊ भरणे साहेबांकडे सोपवली आहे. त्यामुळे आज राज्यातील शेतकऱ्यांमध्ये बघा या ठिकाणी आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे, कारण आज या ठिकाणी टोटल दोन हजार रुपये शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये येणार आहेत. राज्याचे अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी देखील बघा मुख्यमंत्र्यांना आज नमो शेतकरी योजनेचे हप्ता सोडायचं सांगितलेलं आहे. तर मग या ठिकाणी त्यामुळे बघा मुख्यमंत्र्यांनी अर्थमंत्र्यांनी या संदर्भामध्ये ऑर्डर घेतलेली आहे. बघा, पी एम किसान योजनेचा विसावा हप्ता म्हणून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये दोन हजार रुपये जमा झाले. बघा, आता या ठिकाणी शेतकरी बांधवांनो बघा, जर तुम्हाला पी एमचा हप्ता मिळाला असेल तरच तुम्हाला या ठिकाणी नमो शेतकरी योजनेचा हप्ता मिळणार आहे. बघा, यामुळे शेतकरी बांधवांना या ठिकाणी बघा नमो शेतकरी योजनेचा बऱ्याच दिवसापासून हप्ता या ठिकाणी मिळाला नव्हता. रक्कम न मिळाल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये अशी चर्चा सुरू होती की नमोचा हप्ता कधी मिळणार. बघा, शेतकरी खूप नाराज झाले होते. शेतकऱ्याला टोटल चार हजार रुपये मिळायचे होते दोन्ही योजनांचे मिळून, परंतु शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये रक्कम न झाल्यामुळे शेतकरी अत्यंत नाराज झाले होते. पण बघा, आता या ठिकाणी मुख्यमंत्री साहेबांनी एक मोठी या ठिकाणी बातमी दिली आहे. बघा, आता या ठिकाणी सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये हप्ता जमा करण्यासाठी मुहूर्त आता जाहीर झाला आहे. परंतु शेतकरी बांधवांनो, एक समस्या आहे. मुख्यमंत्री साहेबांनी स्पष्टपणे सांगितलं आहे, हे पैसे सर्व जिल्ह्यांमध्ये आज जमा होणार नाही. आज फक्त असे काही जिल्हे आहे ज्या जिल्ह्यामध्ये सरकारच्या माध्यमातून रक्कम जमा होणार. आता उद्या देखील काही जिल्ह्यामध्ये रक्कम जमा होणार, परंतु आज ज्या जिल्ह्यामध्ये नमो शेतकरी योजनेचा हप्ता जमा होणार त्याची यादी सरकारच्या माध्यमातून आलेली आहे. आता शेतकरी बांधवांनो जाणून घ्या, आता राज्य सरकारने बघा एका मोठा योजनेचा निधी या ठिकाणी जमा केलेला आहे, म्हणजे की नमो शेतकरी योजना. बघा, आता सर्वात मोठी अपडेट या ठिकाणी समोर आली आहे. बघा, पैसे आज मिळणार, बघा पैसे उद्या मिळणार अशा बातम्या बऱ्याच दिवसापासून येत होत्या, तुम्हाला माहीत आहे. परंतु शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये रक्कम जमा झाली नाही. तर बघा, आज टोटल या ठराविक जिल्ह्यांमध्ये नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा हप्ता मिळणार. आता कोणते असे महत्त्वाचे जिल्हे आहे ज्या जिल्ह्यांमध्ये सरकारच्या माध्यमातून रक्कम मिळणार आहे ते आपण पाहून घेऊया. बघा शेतकरी बांधवांनो, मागील सहा हप्ते मिळालेल्या आणि पी एम किसान योजनेचा हप्ता मिळालेल्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्येच नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता जमा होणार आहे. पी एम किसानचे दोन हजार रुपये जमा झाल्याचा मेसेज या ठिकाणी शेतकऱ्याला आला होता. बघा, आता त्याचप्रमाणे नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा पण तुम्हाला मेसेज येणार आहे. पण एक मोठी अडचण आहे, आता सर्व शेतकऱ्याला हे पैसे मिळणार नाही, फक्त याच ठिकाणी विशिष्ट जिल्ह्यामधील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये रक्कम जमा होणार असे स्पष्टपणे मुख्यमंत्री साहेबांनी पेपरमध्ये सांगितलेलं आहे. बघा, सरकारने या ठिकाणी अनेक शेतकऱ्यांना यामध्ये अपात्र ठरविले आहे. पी एम किसानचा हप्ता सर्वांना मिळाला, पण नमो शेतकरी योजनेचा हप्ता सर्वांना मिळणार नाही. कारण आता लक्षपूर्वक माहिती जाणून घ्या. आता ज्या शेतकऱ्याला पी एमचा हप्ता मिळाला त्यामध्ये देखील काही शेतकरी असे ठरलेले आहेत आता नवीन अटी व नियम नियमांमुळे की काही शेतकऱ्याला हप्ता मिळू शकत नाही. आता ते कोणते शेतकरी आहे ज्या शेतकरी बांधवांना या ठिकाणी हप्ता मिळू शकत नाही, बघा जाणून घ्या. फक्त याच बँकेमध्ये या ठिकाणी हप्ता जमा होणार, काही विशिष्ट बँका या ठिकाणी समावेश करण्यात आला आहे आणि फक्त हेच या ठिकाणी जिल्हे आहे ज्या जिल्ह्यामध्ये हप्ता जमा होणार. तर बघा, आज टोटल बारा जिल्ह्यामध्ये सरकारच्या माध्यमातून निधी जमा होणार असे या ठिकाणी सरकारने स्पष्टपणे सांगितलेले आहे. आणि सोबतच बघा शेतकरी बांधवांनो, एक सर्वात महत्त्वाची अट ठेवण्यात आलेली आहे. मुख्यमंत्री साहेब असे म्हणाले ज्या शेतकऱ्यांकडे फार्मर I D card काढलेला आहे त्यांनाच आता हा हप्ता मिळणार आहे. ज्या शेतकऱ्यांकडे फार्मर I D card नाही आणला या ठिकाणी हप्ता मिळणार नाही. म्हणजे बघा, जर तुम्ही फार्मर I D card काढलेलं असेल तर तुम्हाला सरकारच्या माध्यमातून हप्ता मिळणार आहे. तर मग या ठिकाणी शेतकरी बांधवांनो बघा, आता फक्त एक मिनिट लक्षपूर्वक पाच चला, दोन हजार रुपयांचा हप्ता आज या ठिकाणी कोणकोणत्या शेतकऱ्याला मिळणार आहे. बघा, आता ते बारा जिल्हे कोणते आहे ज्या बारा जिल्ह्यामध्ये सरकारच्या माध्यमातून रक्कम जमा होईल व त्या कोणत्या बँके आहे ज्या बँकांमध्ये सरकारच्या माध्यमातून रक्कम मिळणार आहे. बघा, आता सर्व काही आता फक्त आपण एका मिनिटामध्ये पाहून घेऊया. तर मग या ठिकाणी शेतकरी बांधवांनो, जर तुमच्याकडे पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड असेल तर तुम्हाला बघा तात्काळ नमो शेतकरी योजनेचा हप्ता मिळणार आहे. कारण बघा, सरकारने आता असे स्पष्ट केले आहे. बघा, पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड ज्या शेतकऱ्यांकडे आहे त्याच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये रक्कम जमा होईल. आणि बघा, सरकारने आता असे स्पष्टपणे सांगितले आहे, ज्या शेतकऱ्यांनी आधार कार्ड बघा त्यांच्या बँक खात्याला लिंक केले आहे अशाच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये निधी जमा होणार. अन्यथा बघा, काही शेतकऱ्यांनी त्यांचे आधार लिंक पूर्ण केले नाही. आता शेतकरी म्हणणार आमचे तर आधार लिंक पूर्ण आहे. हो बरोबर आहे, परंतु आधार लिंक हे सहा महिन्याला कटत असते हे लक्षामध्ये ठेवा. नवीन अटीमुळे बघा, नवीन या ठिकाणी नियम जारी झाल्यामुळे सहा महिन्याने आधार लिंक कटते, त्यामुळे प्रत्येकी सहा महिन्याला तुम्हाला आधार लिंक करावे लागणार. तर मग आता शेतकरी बांधवांनो, आता बघा शेतकरी मित्रांनो, यामध्ये लाखो शेतकरी अपात्र आता ठरलेले आहेत. कारण बघा, त्यांनी आधार कार्डला बघा बघा जे का आधार कार्ड आहे त्याला नाही का बँक लिंक केलेली नाही. म्हणजे बघा, तुमचं पासबुक आणि तुमचं आधार या ठिकाणी हे लिंक झालेले पाहिजे. बघा, अनेक शेतकरी फक्त हप्त्याची वाट पाहतात, पण असे चालणार नाही. आता स्पष्टपणे सांगितलं आहे, तुमचे बँक खाते State Bank of India, Bank of Maharashtra, पोस्टात बघा बँक ऑफ इंडिया कोणत्याही जर खाजगी बँकेमध्ये असेल तर बघा सरकारने असं स्पष्टपणे सांगितलं आहे, तुमचा आधार नंबर तुमच्या बँक अकाउंटशी जोडलेला पाहिजे. जर तुम्ही हे काम केले नसेल तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी स्पष्टपणे सांगितले आहे, तुम्हाला बघा कोणत्याही सरकारी योजनेचे पैसे मिळणार नाही, कारण सरकार हे पैसे आता आधार कार्डच्या नंबरवर वितरित करत आहे. जर तुम्ही आधार कार्डला या ठिकाणी बघा तुमचं पासबुक जर जोडले नसेल तर तुम्हाला ठिकाणी पैसे मिळणार नाही असे सरकारने सांगितले आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, तुम्ही तुमचे आधार कार्ड बँक खात्याला जोडलेले आहे का, तुम्ही फार्मर I D card काढलेले आहे का, हे एकदा नक्की तपासून घ्या. कारण बघा, सरकारने स्पष्टपणे सांगितलं आहे, तुमची रेशन कार्डची देखील एक के वाय सी झालेली पाहिजे. बघा, तुमची रेशन कार्डची के वाय सी होऊन तुमच्याकडे फार्मर I D card पण पाहिजे, तरच तुमच्या खात्यामध्ये रक्कम मिळणार. आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न हा आहे, कोणते ते महत्त्वाचे जिल्हे आहे ज्या जिल्ह्यांमध्ये सरकारच्या माध्यमातून निधीचे हस्तांतर होणार आहे. तर बघा, सध्या दोन हजार पंचवीस सुरू आहे, हे सर्व शेतकरी बांधवांना माहीत आहे. सरकारचा एक मोठा नियम बघा, जर तुमचे आधार कार्ड दहा वर्षांपेक्षा जर जुने असेल तर सरकारने असे स्पष्टपणे सांगितले आहे त्या शेतकरी बांधवांना हप्ता मिळणार नाही. म्हणजे बघा, तुम्ही तुमचे आधार कार्ड जर अपडेट केलेले नसेल, बघा आता तुमच्या आधार कार्डला दहा वर्ष जर पूर्ण झाले असेल तर तुम्ही तुमचे आधार कार्ड तात्काळ या ठिकाणी अपडेट करून घ्या. म्हणजे की बघा शेतकरी बांधवांनो, जर तुमचे आधार कार्ड दोन हजार पंधरा या वर्षी जर अपडेट झालेले असेल तर बघा आता दोन हजार पंचवीस सुरू आहे, म्हणजे की या वर्षी तुम्हाला आधार कार्ड अपडेट करावं लागेल तरच तुमच्या खात्यामध्ये रक्कम जमा होणार असे सरकारने स्पष्टपणे सांगितले आहे. बघा आधार कार्डवर काही जणांचे नाव बघा वेगळे असते, म्हणजे बघा आता आधार कार्डवर काही जणांचे नाव या ठिकाणी सख्या असते बघा, आणि या ठिकाणी जे का बँक पासबुक आहे त्याच्यावर सखाराम असते, म्हणजे अशी चुका झालेली आहे. काही शेतकऱ्यांचे बघा जन्मतारीख आधारवर एकोणीसशे ऐंशी असते आणि बघा बँक खात्यावर या ठिकाणी एकोणीसशे सत्तर असते. अशा चुका ज्या शेतकऱ्यांच्या झाल्या आहे त्यांना हप्ता मिळणार नाही, कारण बघा सरकारने अर्जाची छाननी सुरू केली आहे. सरकारच्या असे लक्षामध्ये आहे बघा की बरेच शेतकरी चुकीच्या पद्धतीने लाभ घेत आहे. आता सर्वात प्रथम सरकारने या ठिकाणी सांगितलं आहे याच बँकेमध्ये हप्ता जमा होणार. आता बघा सर्वात आधी कोणत्या त्या बँके आहे ज्या बँकेमध्ये सरकारच्या माध्यमातून निधीचे हस्तांतर होणार आहे, तर बघा सर्वात आधी स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये पैसे जमा होणार आहे. जर तुमचे खाते स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये असेल तर तुम्हाला देखील बघा सर्वात आधी नमो शेतकरी योजनेचे पैसे मिळणार आहे. बघा याचसोबत Bank of Maharashtra, Bank of India, Post Office, Canara Bank, H D F C Bank, I C I C I Bank, बघा कोटक महिंद्रा बँक बघा, आणि या ठिकाणी जिल्हा मध्यवर्ती बँक आणि बघा जिल्हा सहकारी बँक बघा ह्या ज्या काय बँके आहे याच बँकेमध्ये सरकारच्या माध्यमातून निधीचे हस्तांतर आज होणार आहे. या बँकेच्या व्यतिरिक्त जर तुमच्याकडे दुसरे कोणते खाते असेल तर तुम्हाला हप्ता तर मिळणार, परंतु तुम्हाला काही कालावधी लागू शकतो. परंतु आज फक्त याच बँकेमध्ये आणि याच महत्त्वाच्या बारा जिल्ह्यामध्ये सरकारच्या माध्यमातून निधीचे हस्तांतर होणार आहे. आता कोणते आहे महत्त्वाचे बारा जिल्हे ते या ठिकाणी आता पाहून घेऊया. तर बघा ते जे काय जिल्हे आहे म्हणजे की बघा रत्नागिरी आहे, बघा रायगड आहे, अहमदनगर आहे, बघा शेतकरी बांधवांनो, नंतर नांदेड आहे, अकोला आहे, वाशिम आहे. बघा आता या ठिकाणी अहमदनगर देखील जिल्ह्याचा समावेश आहे, बुलढाणा आहे, गडचिरोली आहे, बीड आहे, जालना आहे आणि छत्रपती संभाजीनगर. आता बघा आता जे काय नांदेड, अकोला, वाशिम, बघा बुलढाणा, गडचिरोली, बीड, जालना, बघा छत्रपती संभाजीनगर, बघा अहमदनगर, बघा हे जे काय जिल्हे आहे, रायगड अशा जिल्ह्यामध्ये सरकारच्या माध्यमातून निधीचे हस्तांतर होणार आहे असे सरकारने स्पष्टपणे सांगितलेले आहे. तर मग शेतकरी बांधवांनो, सर्वात महत्त्वाची माहिती सरकारने सांगितली आहे. आता या व्हिडिओचा सर्वात महत्त्वाचा पॉईंट म्हणजे की कसल्याही प्रकारे अफवांवर विश्वास ठेवू नका. बऱ्याच दिवसापासून ज्या काय अफवा सुटल्या होत्या, नमोचे तीन हजार रुपये येणार, दोन हप्ते एकत्र येणार. बघा सरकारने आज स्पष्टपणे जाहीर केलं आहे दोन हजार रुपये सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होणार, ते बी आज फक्त याच बारा जिल्ह्यामध्ये आणि याच बँकांमध्ये पैसे जमा होणार असे सरकारने स्पष्टपणे सांगितले आहे. आज ही बातमी पेपरला त्या ठिकाणी आलेली आहे. तर मग शेतकरी बांधवांनो, ही होती आताची सर्वात महत्त्वाची बातमी. व्हिडिओ कसा वाटला आपल्याला मॅसेज करून नक्की सांगा. धन्यवाद.